आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं 8 मार्च रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठा निर्णय घेतला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या वडिलांच्या नावासोबत आईचंही नाव लावणार असल्याची घोषणा केली आहे. या संदर्भात नागपूर येथे आयोजित एका कार्यक्रमात बोलत असताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की महिला दिनाच्या निमित्तानं तमाम मातृशक्तीला वंदन करतो. मला अतिशय आनंद होतोय की महिला दिनाच्या निमित्तानं राज्य सरकारच्या वतीनं आज नवीन महिला धोरण जाहीर केलं गेलंय. पूर्वी मी माझं नाव देवेंद्र गंगाधरराव फडणवीस सांगायचो, मात्र आता माझं नाव देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस असेल, असं ते म्हणाले. देवेंद्र फडणवीसांच्या या घोषणेनंतर त्यांचं राजकीय वर्तुळातून कौतुक केलं जात आहे.